हंगामा खड़ा करना ये मेरा मकसद नहीं, मेरा मकसद है यह सूरत बदलनी चाहिए, तेरे दिल में ना सही मेरे दिल में ना सही, ये आग कहीं ना कहीं जलनी चाहिए, ये आग कहीं ना कहीं जलनी चाहिए. नमस्कार, मी धस प्रणिती शहाजे, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, शिवछत्रपती विद्यामंदिर पांगरी. वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडते युवा आणि राजकारण. मित्रांनो, एकदा एक मुलगा वडिलांना विचारतो की बाबा, राजकारण म्हणजे काय? त्यावेळेस वडील त्या मुलाला म्हणायला लागतात की तू एका भिंतीवरती चढ, खाली उडी मार, मी तुला झेलतो. त्यावेळेस मुलगा वरती चढतो, खाली उडी मारायला लागतो. त्यावेळेस वडील बाजूला सरकतात आणि वडील त्या मुलाला म्हणतात की बाळा, राजकारणातील पहिला नियम म्हणजे राजकारणामध्ये वडिलांवर देखील विश्वास ठेवायचा नसतो. आणि अशी अवस्था, अशी हालत आज राजकारणाची आणि राजकारणातल्या युवकांची झालेली आहे आणि बदलणं याच खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे असं मला वाटायला लागतं. मग नेहरूंसारखा युवक राजकारणात आला, वाजपेयींसारखा युवक राजकारणात आला आणि या देशाची दिशा बदलण्याचं काम केलं. मग मला वाटतं की असे स्वप्न पाहणारे युवक आपल्या या देशामध्ये निर्माण व्हायला हवे. दुधाचा दही, दह्याचा ताक, ताकाचा लोणी होतं, तशा पद्धतीनं आज राजकारण चालू आहे. मग बाबा जिल्हा परिषदला, आई ग्रामपंचायतला आणि आजोबा आमदार असं घराणेशाहीचं राजकारण सध्या चालू आहे. सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळत नाही आणि कार्यकर्ता काय करतोय आणि नेता मात्र सत्तेत जाऊन बसतोय. अशी अवस्था, अशी हालत आज खऱ्या अर्थानं मग मला वाटतं की राजकारणाची झाली आहे. मग राजकारणाचा आदर्श आपण घेतला पाहिजे, तरुणांचा आदर्श आपण घेतला पाहिजे, तरुणांच्या विश्वासाने वागलं पाहिजे. मग मित्रांनो, स्वच्छ विचार आणि चांगला आचार जर माणसाचा असेल तर राजकारणातून समाजकारण होऊ शकतं आणि या देशाची क्रांती होऊ शकते. फक्त ती क्रांती करण्यासाठी आज युवकांची गरज आहे, युवकांची गरज आहे, ती वैचारिक प्रबोधनाची सुद्धा गरज आहे असं माझं मत आहे. मग देशाच्या स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास, देशाच्या स्वातंत्र्य युद्धांचा इतिहास, ह्या क्रांत्या ज्या ज्या वेळी झाल्या ना त्या त्यावेळी या देशाची दिशा बदलण्याचं काम करेल. मग 1978 साली आणीबाणीच्या विरोधामध्ये बोलत असताना जयप्रकाश नारायण म्हणतात की या देशाचा बदल आणि देशाची क्रांती हा युवकच करू शकतो. आणि मग त्यानंतर मोदीजी अच्छे दिन या शब्दावर देशाची क्रांती करून दाखवतात. मग फील गुड इंडिया शायनिंग हे शब्द जरी छोटे वाटत असले ना तरी या शब्दाच्या पाठीमागचा आचार आणि विचार फार मोठा आहे असं माझं मत आहे. मग इंसाफ की डगर के बच्चों दिखाओ खेल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के. सन 1961 साली गंगा जमुना या चित्रपटातील हे गाणं आहे. देशाच्या एकूणच जडणघडणीमध्ये तरुणांचं योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण समजलं जातं. मग सोशल मीडियाचा वापर करून हा युवक पुढे क्रांतिकारी व आंदोलन मोर्चे यात सहभागी होऊ लागला आहे. मग त्यानंतर फकीरा लिहिली गेली आहे आणि त्या फकिरीमध्ये मग जर आपण तरुणांच्या वक्तृत्वाचा जर आदर्शच घ्यायचा असेल तर प्रमोद महाजन, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे, RR Patil अशा अनेकांचा घ्यायला हवा. मग लोकशाहीकडे पण आपण पाहूया. मग लोकशाही म्हणजे काय?
लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. आणि या लोकशाहीवरती अंकुर ठेवण्याचं काम आपण केलं पाहिजे. मग दुर्दैवानं ही लोकशाही, हे राजकारण आज या देशामध्ये राहिलेलं आहे का? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना लिहिण्याचं काम केलं, ती घटना आज या राजकारणामध्ये अंमलात आणली आहे का? याचंही चिंतन आज युवकांनी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मग नेमकं खरी लोकशाही म्हणजे काय? समान मूल्य, समान अधिकार, नैतिकता, स्त्री पुरुष समानता या सर्व गोष्टींचं पालन करणं म्हणजे लोकशाही आणि म्हणजे राजकारण. आणि या राजकारणामध्ये या लोकशाहीचं अंकुर ठेवण्याचं काम आपण राजकारणातील युवकांनी, आम्ही तुम्ही करणं गरजेचं आहे असं मला वाटायला लागतं. मग जर मतदानाला जाताना जर पैशाची अपेक्षा करत असाल तर ती खरी लोकशाही नव्हे. खरी जर लोकशाही या देशामध्ये निर्माण करायची असेल तर घराणेशाही मुक्त नेतृत्वाला संधी देण्याचं काम केलं पाहिजे. मग घराणेशाही मुक्तकडे पाहत असताना याचंच जर उदाहरण पाहायला गेलात तर चहा विकणारे नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. नव्हे नव्हे तर माधुकरी मागून शिकणारे, माधुकरी मागून शिक्षण घेणारे मनोहर पंत जोशी या देशाचे, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. नवे नव्हे तर या देशाचे लोकसभेचे सभापती होतात. मग मला वाटतं ती खरे राजकारण आणि ती खरी लोकशाही आपल्या देशाला, आपल्या संविधानाला, आपल्या राजकारणाला, आपल्या आणि आपल्या राजकारणातील युवकांना अभिप्रेत आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मग 15 ऑगस्ट 1947ला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुललं आणि त्यावेळेस बाबासाहेबांना विचारण्यात आला की साहेब तुम्ही हसताय का? त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की भारतीय लोकशाहीचा राजा हा राणीच्या पोटातून जन्माला येणार नाही तर तो मतदानाच्या पेटीमधून जन्माला येणार आहे. मग भारतीय राजकारणाला हे अभिप्रेत होतं, परंतु आज राजकारण कोणत्या दिशेनं चाललंय? राजकारणामध्ये बदल करणं म्हणजे राजकारणामध्ये नव्हे तर राजकारणामध्ये दुरुस्ती करतो हे सुद्धा आमच्या युवकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच मतदान करण्यापेक्षा, मतं विकण्यापेक्षा, जातीवरती देण्यापेक्षा, भाषेवरती देण्यापेक्षा कर्तृत्व आणि व्यक्तीला संधी देण्याचं काम आपण केलं पाहिजे. मग माझी युवकांना विनंती आहे, टीन स्टेशन असं म्हणायचे की साडी, दारू आणि मटण याच्या पलीकडे जाऊन आमच्या निवडणुका जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत आपल्या देशामध्ये, आपल्या भारतामध्ये चांगलं राजकारण आणि चांगल्या राजकारणातील युवक हा निर्माण होणार नाही असं माझं स्पष्टपणे मत आहे. मग चुकीच्या पक्षातील चुकीच्या व्यक्तीकडे पाहण्यापेक्षा, चुकीच्या पक्षातील चुकीच्या व्यक्तीला निवडून देण्यापेक्षा चांगल्या पक्षातील चांगल्या व्यक्तीला निवडून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे, तरच राजकारणातील युवक आई बरोबर व चांगल्या पद्धतीने घडू शकतो असं माझं मत आहे. मग मित्रांनो, या राजकारणानं, या लोकशाहीनं आम्हाला काय दाखवून दिलं की हे जनतेचं राज्य आहे, हे जनतेचं राजकारण आहे, हे खऱ्या अर्थानं दाखवून दिलं आणि याचा मला सार्थ अभिमान वाटतोच आहे. मग मित्रांनो, लाल बहादूर शास्त्री या व्यक्तीचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस त्यांच्या खात्यावरती फक्त 12,000 रुपये होते. यशवंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर त्यांच्या खात्यावरती फक्त 20,000 रुपये होते. म्हणजे पैशाच्या पलीकडची माणसं या लोकशाहीनं आणि या राजकारणानं देण्याचं काम आम्हाला केलेलं आहे. आणि म्हणूनच मग माणूस सरपंच झाल्यानंतर बुलेट घेतो, आमदार झाल्यानंतर स्कॉर्पिओ घेतो, जिल्हा परिषदला गेल्यानंतर फॉर्च्युनर घेतो. म्हणजे हे जे काही आम्हाला चित्रपटातून दाखवलं जातं, याच्यातून खऱ्या अर्थानं आम्हाला दाखवून येतं, याच्यातून खऱ्या खऱ्या अर्थानं आम्हाला दिसून येतं की राजकारण आणि या देशातली लोकशाही आणि या देशातलं राजकारण आणि राजकारणातील युवक हा चुकीच्या दिशेनं चालला आहे. राजकारण हे चुकीच्या दिशेनं चालले आहे आणि बदल करणं ही आज आपल्या खऱ्या अर्थानं राजकारणाची आणि राजकारणातील युवकांची गरज आहे असं मला वाटायला लागतं. मग मित्रांनो, बराक ओबामा हे अमेरिकेमध्ये मी बदल घडवून आणतो एका वाक्यावर, एका शब्दावर लोक त्यांच्या हातामध्ये सत्ता देतात. आणि मग मित्रांनो, असे स्वप्न पाहणारे युवक हे आपल्या देशामध्ये निर्माण व्हायला हवेत. दिल्लीमध्ये केजरीवाल नावाचा व्यक्ती झाडू घेऊन दिल्लीच्या सत्तेवरती बसला. मग असे स्वप्न पाहणारे युवक आपल्या राजकारणामध्ये आणि आपल्या या राजकारणाच्या लोकशाहीमध्ये निर्माण व्हायला हवेत असं माझं मत आहे. आणि म्हणूनच जोपर्यंत आपल्या देशामध्ये राजकारण निर्माण होणार नाही, राजकारणातला युवक चांगला निर्माण होणार नाही, तोपर्यंत हा युवक चांगला मग शेवटी तरुणांसाठी इतकंच म्हणाले की प्रत्येक वादळ आम्ही पेलू, आम्हाला आत्मविश्वास आहे. प्रत्येक वादळ आम्ही पेलू, आम्हाला आत्मविश्वास आहे. पायतळी जमीन आणि पाठीशी आभाळ आहे, पायतळी जमीन आणि पाठीशी आभाळ आहे. हातामध्ये तलवार घेऊन सह्याद्रीसारखे ताट आहे, हातामध्ये तलवार घेऊन सह्याद्रीसारखे ताट आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, तुमची या देशातल्या तरुणांशी गाठ आहे, तुमची या देशातल्या तरुणांशी गाठ आहे. हे वाक्य तितक्याच अभिमानाने म्हणते आणि व्यासपीठाची रजा घेते. धन्यवाद.